नवी मुंबईच्या खाडीकिनारी यंदा फ्लेमिंगो पक्ष्यांचे दर्शन घडत आहे. Navi Mumbai शहरात अनेक ठिकाणी पाणथळे आहेत, त्या ठिकाणी फ्लेमिंगो नवी मुंबईकरांना पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईतील चाणक्य पॉइंट खाडी किनाऱ्यावर हजारोंच्या संख्येने फ्लेमिंगो पक्षी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे खाडी किनारा अशा फ्लेमिंगोंच्या गुलाबी रंगांनी न्हाऊन निघाला आहे. हे दृश्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक सध्या गर्दी करत आहेत. या पक्ष्यांचं रूप आणि सौंदर्य न्याहाळण्यासाठी पक्षप्रेमींनी देखील गर्दी केली आहे. तसेच नवी मुंबईतील लहान मोठ्या पाणथळ जागांवर मोठ्या संख्येने फ्लेमिंगो पक्ष्यांचे आगमन झाल्याने संपूर्ण वातावरण गुलाबी झाले आहे. हे पाहण्यासाठी पर्यटक देखील स्वतः उपस्थित राहून हे दृश्य आपल्या नजरेमध्ये कैद करत आहेत. आपण पाहूयात नेमकं पर्यटक काय म्हणालेत.
खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतं बघायला. इकडे आल्यावरती संध्याकाळ एकदम छान वाटते. खूप खूप जास्त असतात. संध्याकाळी एक परफेक्ट वेळेला आलात तर तुम्हाला चांगला व्ह्यू मिळतो. आणि जेव्हा ते फ्लाईट वगैरे घेतात, रिलॅक्स मोडमध्ये असतात, डिस्टर्ब नाही करायचं त्यांना, लांबनं बघायचं, फोटोज पाहिजे तर काढायचं. एन्व्हायरमेंट क्लीन खूप ठेवायला पाहिजे ॲक्च्युली त्यांच्यासाठी. जर आपल्याला आवडतंय त्यांना बघायला तर एन्व्हायरमेंट क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे. नाही, खूप डेव्हलप करायला पाहिजे. हे बोटीचे वगैरे सगळे ती लोक म्हणजे असं ते आवरली बेसिसवरती करतात, पण ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर ते डिस्टर्ब करतात, कारण ते त्यांच्यामधनं जातील किंवा साईडनी पण जातील, मग ते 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 म्हणजे लाईक उडून जातात. त्यांना रिलॅक्सेशनसाठी काही मिळत नाही इथे. सो जेवढं लांबून बघता येईल आपल्याला आणि जेवढं क्लीन एन्व्हायरमेंट ठेवता येईल. आता हे बघा, माणसं येतात, खाणार, बघून जाणार, पिशव्या इकडे तिकडे टाकणार. एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाहीच आहे. सो जर आपल्याला जेही काय आवडतंय ते आपण जोपासलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपणच प्रयत्न करायला पाहिजे.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, Navi Mumbai.